lapandav मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सखीच्या आईला म्हणजेच खरी सखीची जन्मदात्री आहे तिला भेटायला सरकार गेलेली असते आणि सरकार तिला म्हणत असते, जे मी ठरवलं आहे ते मी केलेलंच आहे, काही झालं तरीसुद्धा तुला माहीत नसेल पण मी सांगते, सखीचा साखरपुडा झाला आहे आणि आता थोड्याच दिवसात सखीचं लग्नही होणार आहे, मग सगळं काही माझंच होईल असं देखील आता सरकार त्या तेजस्विनीकडे बघत बोलत असते. तर तेजस्विनीला खरं तर ना खूप जास्त याचा राग येत असतो, कारण तिची बहीण मनस्विनी अशी नकेल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्याच वेळेला आता ती म्हणत असते की मला ना तुला बहीण म्हणायची सुद्धा लाज वाटते, कारण तू त्या लायकीची सुद्धा राहिलेली नाहीस असं देखील बोलून तिला हिलावू लागते. त्याच वेळेला आता सरकार म्हणत असते की मला जे हवंय ना ते मिळवण्यासाठी मी काही करते, त्यासाठी मी हे सगळं तर केलेलं आहे, त्यामुळे ना तू मला सांगू नकोस की मी काय करायचं आणि काय नाही ते. त्याच वेळेला आता तेजस्विनीला खूप जुना असा भूतकाळ आठवू लागतो आणि त्याच वेळेला तिला आठवतं की सखी ही एकदमच लहान होती आणि सखी आणि त्याचसोबत राघव आणि आता सरकार म्हणजे मुख्यतः तेजस्विनी हे तिघही जणांची अशी हॅप्पी फॅमिली होती. खरं तर खूप छान असं घर डेकोरेट केलेलं होतं, कारण का आता सखीचा बारसा नुकताच पार पडलेला होता आणि त्या सखीच्या बारशाला सखी खूपच गोड दिसत होती आणि बाबा देखील तिचं कौतुक करत होतेच, म्हणजे राघव. राघव म्हणत होता की खरंच ना माझं बाळ किती गोड आहे ना. मग त्यावर आता तेजस्विनी त्याला सांगत असते की आपण आपल्या बाळाचं नावही ठेवलेलं आहे, त्यामुळे बहुधा तू विसरतोयस, त्यामुळे बाळाला आपल्या आता सखी नावानेच हाक मारायची असं देखील आता ती बोलत असते. मग आता सखीची नजर तर काढायलाच हवी, कारण भरपूर लोकं आली होती आणि सखी आपली गोड दिसत आहे असं बोलून कौतुक देखील करत होती. म्हणूनच मला असं वाटतं की आपण आहे ना आपल्या सखीची नजर काढूया असं आता सांगितलं जातं. त्याच वेळेला आता सखीची नजर काढायची, मग तुझीसुद्धा नजर काढून घ्यायलाच हवी, कारण तुझ्या बाबतीतसुद्धा मी पाहिलं आहे ना की काय झालं आहे ते, हे असं व्हायला नको होतं. आणि म्हणूनच ना मला असं वाटतं की आपण एक काम करूया, लवकरात लवकर ना दोघांची दृष्ट काढून घेऊया, कारण तुम्ही दोघंही जण माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहात असं देखील राघव आता बोलत असतो सरकारकडे बघून, म्हणजेच तेजस्विनीकडे बघून. तेजस्विनीसुद्धा आता खूप जास्त हॅप्पी असते, कारण छोटं का होईना पण सुंदर असा परिवार तिचा असतो आणि ती हे देखील म्हणत असते की आपल्या कुटुंबाला कोणाची नजर नको लागायला. आणि तेवढ्यातच आता नेमका राघवला फोन आलेला असतो आणि की सदन चाईबद्दलच त्यांची चर्चा सुरू असते. त्याचमुळे आता ते फोनवर बोलण्यासाठी म्हणून बाजूला जातात, तर तेवढ्यातच आता इकडे एंट्री झालेली असते ती म्हणजे मनस्वीची. मनस्विनी म्हणजेच तेजस्विनीची सख्खी बहीण आणि ते सुद्धा सेम टू सेम दिसणारी जुई बहीण. आता मनस्वी ती खूप दिवस गायब होती आणि अचानकपणे समोर आल्यामुळे तेजस्विनीला सुद्धा तिला अचानक येण्याचा धक्का बसलेला असतो. ती तिच्याकडे बघत असते आणि तिला म्हणत असते की काय गं, तू अशी अचानक कशी काय आणि इतक्या दिवसानंतर. त्यावर आता मनस्विनी तेजस्विनीला सांगते की ते काय ना मला सुद्धा बघायचं होतं गं की माझ्या बहिणीचा संसार जो आहे तो कसा सुरू आहे, सुरळीत तर सुरू आहे ना? मी तर असं ऐकलं होतं की तुझ्या नशिबात खूप जास्त समृद्धी, सुख आलेलं आहे, पैसाही आलेला आहे, मग तेच बघायला म्हणून मी आली आहे, असं देखील आता ती म्हणू लागते. आणि जेव्हा हे सगळं बोलत असते तेव्हा मात्र तिला तेजस्विनी विचारत असते की काय गं मनस्विनी, जी घराबाहेर पडली होती ती तू आलीच नाहीस परत, कुठे गेली होतीस, कुठे कुठे नाही फिरलीस, हे सगळं आम्हाला माहिती आहे. एवढं सगळं काय करायची गरज होती? आपल्या आईबाबांनी आपल्यासाठी काही कमी केलं आहे का, असं देखील तेजस्विनी मनस्वीला बोलत असते. पण या मनस्विनीचं लक्ष कुठे असतं? मनस्विनी पूर्ण घर एकदम न्याहाळत असते, कारण आता ते घर हे ऐश्वर या सख्यावर तिला आता ताबा मिळवायचा असतो आणि त्याचसाठी ती आता पुन्हा आलेली असते. ती सगळीकडे पाहते. त्याच वेळेला आता तिच्या लक्षात येतं की हेच ते राज्य आहे जे आपल्याला मिळवायचं आहे. आणि त्याच वेळेला ही तुझी मुलगी का, हिचं नाव काय असं देखील विचारलं जातं. त्यावर अगं तू हिची मावशी आहेस, हिचं नाव सखी आहे, आत्ताच तिचा बारसा झालाय असं देखील आता ती सांगत असते. आणि त्यावेळेला आता मनस्विनी म्हणते की खरंच ना, मला बाई आवडले, तुझं पोरगं लयच गोड आहे आणि त्याचबरोबर आता मी ना कायमचीच इथे आलेली आहे. तेजस्विनी म्हणते खरंच का, तू कायमचीच आलेली आहेस का? कारण एवढे दिवस तू निघून गेली होतीस, आम्ही किती त्रस्त होतो, कुठे गेली असशील, काय असशील. खरं तर आपली आई जी आहे ती आपण लहान असतानाच गेली, पण बाबांनी आपल्या दोघींवरही सेम संस्कार केले, पण तू ही अशी निघालीस, अख्खं गाव फिरून आली आहेस आणि आता पुन्हा जाणार आहेस का, असं देखील आता तिला विचारलं जातं. पण आता ती सांगू लागते की नाही, मी आता पुन्हा कुठेही जाणार नाही आहे, मी आता कायमची आलेली आहे असं देखील आता मनस्विनी तेजस्विनीला सांगू लागते. आणि त्यावेळेला मात्र आता तेजस्विनी म्हणत असते की बरं झालं तू आलीस, तर बरंच वाटलं हे ऐकून, मग आता कुठेही जाऊ नकोस, तू इथेच थांब. मनस्विनी म्हणजे सखीची खरी आई ही मनस्विनीला सांगत असते. मनस्विनी म्हणत असते की मी नाही जात कुठे, पण मला हे बाळ तरी दाखव, माझी भाची आहे नाही, दाखव ना, मला तरी बाळ घेऊ दे असं बोलूनच ती आता बाळसुद्धा बघायचा प्रयत्न करत असते आणि तिला घ्यायचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला तेजस्विनी म्हणते की मनस्विनी, हिला ना कोणाची सवय नाही आहे, त्यामुळे तुझ्याकडे येते की नाही माहीत नाही असं देखील ती म्हणत असते. आणि त्याच वेळेला आता तू खरंच पुन्हा आलीस याचा आनंद आहे, पण पुन्हा तू कुठेही जाऊ नकोस, कारण तुलाही माहिती आहे की आपल्याला बाबांनी कशा परिस्थितीत वाढवले, आपल्या दोघींवरही संस्कार सारखेच केले होते, पण नेमकी तू अशी वेगळी निघालीस असं देखील आता मनस्विनी तेजस्विनीला बोलत असते. तर तेजस्विनी सांगत असते की बघ आता तू आली आहेस तर नीट राहा आणि तसंही आता तू माझ्यासोबतच राहा असं तेजस्विनी मनस्विनीला सांगू लागते. तर मनस्विनी आता सखीला आपल्या हातात मागत असते. जसं की ती सखीला हातात घेते, सखीला ती एकदमच जवळून पाहत असते, पण सखीला तिची सवय नसते. एखादं लहान बाळ जे आहे ते आपल्या आईच्या सवयीनेच वाढत असतं आणि आईचा स्पर्श तो तिला ओळखता येत असतो. तसंच आता ह्या सखीचं सुद्धा झालेलं असतं, कारण सखीला जेव्हा तेजस्विनी मनस्विनीच्या हातात देते तेव्हा मात्र सखी आरडाओरडा करू लागते, म्हणजेच ती लहान आहे त्यामुळे ती आता रडू लागते. आणि जेव्हा ती आता रडत असते ना तेव्हा मात्र ती म्हणते की ही बघ ना, ही अशी का करत आहे. त्याच वेळेला अगं हे असं तर होणारच ना, ते काय आहे ना की तिला ना सवय नाही आहे ना, तू आज बऱ्याच दिवसांनी आलेली आहेस, मावशी अचानक आल्यामुळे ती सुद्धा थोडी सरप्राईज झालेली आहे असं देखील आता ती म्हणत असते. आणि ओ अच्छा हे असं आहे का, हिचं नाव सखी आहे ना, मला आवडलं हिचं नाव. आणि त्याचसोबत ती त्या बाळालाच म्हणजे त्या सखीला खेळवायचा प्रयत्न करत असते. पण सखी जी आहे ती मात्र आता निवांत झोपलेली असते, म्हणजे ते छोटंसं बाळ. पण आता जेव्हा हे बाळ तेजस्विनीच्याच हातातून मनस्विनीच्या हातात गेलेलं असतं तेव्हा मनस्विनी म्हणते की अगं ती म्हण नाही का, कोणती म्हण गं मला सांग जरा, असं देखील विचारलं जातं. त्याच वेळेला अगं ती म्हण नाही का, माय मरो आणि मावशी जगो असं म्हटल्यानंतर आकाशात अचानक विजा कडकडू लागतात आणि तिने हे मुद्दामून म्हटलेलं असतं, कारण तिला आता या सगळ्यावर हुकूम गाजवायचा असतो आणि यासाठी तर पुन्हा ती आलेली असते. आणि ती आता जेव्हा हे सगळं काही बोलते ना तेव्हा मात्र आता तेजस्विनीला सुद्धा धक्का बसतो. पण तेजस्विनी ते सगळं काही बोलणं ना आता एकदमच मस्करीमध्ये घेते आणि म्हणत असते की हे सगळं काय गं, खरंच ना काय बोलायचं आणि काय नाही ना तुला देखील कळत नाही बघ, असं बोलून ती या सगळ्या गोष्टी मजाक मस्करीमध्ये घेत असते. पण या सगळ्या गोष्टी तेजस्विनी या सगळ्या गोष्टींचा बाऊ करत नाही, पण मनस्विनीच्या मात्र मनामध्ये बऱ्याच गोष्टी सुरू असतात आणि म्हणूनच तर तिने डायरेक्ट असं सगळं म्हटलेलं असतं. कारण आता जे काही तेजस्विनीचं स्वतःचं राज्य आहे, हे राघवचं आहे, हे सगळं काही आता तिला हवं असतं आणि म्हणूनच तिने हे सगळं घडवून आणलेलं असतं. म्हणजे स्वतः या घरात तेजस्विनी म्हणून राहत असते आणि स्वतः मनस्विनी असते, त्या मनस्विनीला नसता तर नाही तर तेजस्विनीला त्या तिथे बंद करून ठेवलेलं असतं. बिचाऱ्या तेजस्विनीला आपल्या मुलीबद्दल म्हणजे सखीबद्दल खूप कळवळा वाटत असतो. ती म्हणत असते की मला माझ्या मुलीला भेटायचं आहे. का तुला तुझ्या मुलीला कशाला भेटायचं आहे? सत्य सांगायला काही झालं ना तरी मी तुझ्या मुलीला तुला भेटू देणार नाही आहे, कारण आता तिचं लग्न होणार आहे. तिचं एकदा का लग्न झालं का ती सेट, मीही सेट, मला सगळं साम्राज्य मिळणार आणि मग ती मेली काय आणि जगली काय मला फरक पडत नाही. मी तर तिला मारायचंच बघणार आहे, कारण तिला तिच्या बापाकडे राघवकडे पाठवून देणार आहे. कारण आता खूप बघितलं, आतापर्यंत खूप सहन केलं, खूप जास्त चावचाव करायला लागली आहे, त्यामुळे आता तिची बारी आहे, तिला आता डायरेक्ट ढगात पाठवणार मी, असं देखील सरकार जी आहे ती बोलत असते. आणि सरकार जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलू लागते ना तेव्हा मात्र आता खूप मोठा धक्का जो आहे तो इथे असणाऱ्या या मनस्विनीला येत असतो. मनस्विनी मात्र आता स्वतःचीच हसत असते आणि म्हणत असते की तुला आता सखीला भेटता येणार नाही, आता तिचं लग्न झालं की आता तिचा विषय संपला.
तेजस्विनी आता अक्षरशः रडकुंडीला आलेली असते, कारण तिने तिच्या सखीला तेव्हाच पाहिलेलं असतं आणि आता तिला बघायची इच्छा, तिला भेटायची इच्छा असते. म्हणूनच ती इच्छा ती मनस्विनीसमोर बोलूनही दाखवते. मला माझ्या सखीला भेटायचं आहे, पण नाही, मी तुला तुझ्या सखीला भेटायला कसं देईन, तू असा विचारच कसं करू शकतेस, असं देखील ती आता म्हणत असते. आणि तुला काही झालं तरी मी सखीला भेटू देणार नाही हे तर सांगून टाकलेलंच असतं. पण दुसरीकडे मात्र आता सरकार आहे ती मात्र हसत असते, कारण आहे ना तिला आता या सगळ्याचा खूपच आनंद होत असतो. कारण तिला आता दिसत असतं की तिच्या आयुष्यात जे काही आहे ते फक्त तिचं आहे आणि तिलाच हवं आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खरं तर या बिचाऱ्या तेजस्विनीच्या असतात, पण या स्वतःहून उरबाडून या मनस्विनी घेतलेल्या असतात आणि त्यामुळेच ना आता खूपच वाईट जे आहे ते वाटत असतं. दुसरीकडे आता सखी जी आहे ती बसलेली असते आणि तिच्या डोक्याला काका तेल लावून देत असतो. त्याच वेळेला आता ती म्हणत असते की खरंच ना आज ना मला माझ्या बाबांची आठवण आली, बाबासुद्धा असेच मला केसांना तेल लावून द्यायचे आणि त्यामुळेच ना आता बाबांची आठवण ताजी झालीच आणि हे सगळं ना खरंच काका तुझ्यामुळे. आणि आज ना मला खरं तर ना कानाचा सुद्धा खूप जास्त अभिमान वाटतो. काना बघ ना, आज त्याने जे काही केलं ना त्यामुळे मला तर आता खात्री पटली की तोच माझ्यासाठी परफेक्ट आहे. त्यावर काका आता सखीला चिडवू लागतात आणि सखीला म्हणत असतात की ओ अच्छा, प्रेमात पडलीस तर फायनली बरं झालं प्रेमात पडलीस ते, तरी मी म्हणतच होतो की तू प्रेमात पडणारच, असं देखील बोलून आता तिला चिडवू लागतात काका. पण काकांना ती म्हणत असते की नाही या प्रेमात असं पडली नाही रे काका, पण ना तू जसं त्या दिवशी म्हणालास की त्याला आता ओळखायला शिक, ओळखायला शिक, म्हणूनच मी त्याला ओळखायला शिकलेली आहे. तो ना थोडा वेगळा आहे आणि त्याच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या मला आता समजत आहेत. थोड्या का होईना आता या गोष्टी पटायला सुद्धा लागल्या आहेत, कारण तो ना माझ्यासाठी जे काही करतोय ना ते आज एकदमच वेगळं होतं. म्हणजे बघ ना, सरकार अचानक म्हणजे आई अचानक साखरपुडा सोडून गेली होती आणि त्यावेळेला ती जेव्हा तिथे आली तेव्हा मी अपेक्षाही केली नव्हती की तो तसं वागेल. त्याने अचानकपणे सांगितलं की तुम्ही जोपर्यंत तिची माफी मागत नाही तोपर्यंत ही एंगेजमेंट सुरू होणार नाही आणि तिचंही आईने ऐकलं आणि आईने माझी माफीही मागितली. म्हणजे बघ ना किती ते विचार जुळतात ना. आज त्याने कुठेतरी माझ्यासाठी असं स्ट्रॉंग स्टँड घेतलं हेच मला आवडलं आणि त्यामुळेच ना मला असं आता वाटत नाही आहे की तो सरकारचा माणूस आहे असं देखील सखी आपल्या काकाला सांगत असते. तर दुसरीकडे मात्र कान्हा जो असतो तो मात्र आता फोनवर बोलत असतो आणि कान्हा सरकारला सांगत असतो की मी तुमच्याच टीममध्ये आहे, मी काही कुठे दुसरीकडे गेलेलो नाही आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका असं देखील आता म्हटलेलं असतं. तर कान्हाला सरकार ओरडत असते आणि म्हणत असते की तू विचार तरी कसा करू शकतोस दुसरीकडे जायचा, कारण तू माझ्यासोबत जे काही आज केलंयस ना ते एकदम चुकीचं आहे. त्यावर मात्र कान्हा सरकारला म्हणतो की तसं करणं गरजेचं होतं, तसं जर मी केलं नसतं तर प्रॉब्लेम झाला असता आणि म्हणूनच तर आता तसं करायला लागलं असं देखील आता म्हटलं जात असतं. तर दुसरीकडे मात्र आता सरकार म्हणत असते की माझ्या पुढे जायचा विचार करायचा नाही, मी जे सांगितलंय ना ते तसंच करायचं, असं देखील आता तिने ठणकावून सांगितलेलं असतं. आणि आता मात्र सरकारसुद्धा म्हणत असते की तू माझ्या गोष्टी ऐकतोस तसं मीही तुझ्या गोष्टी ऐकते, त्यामुळे आपल्यामध्ये या दोघांमध्ये हे असंच साम्य आहे, त्यामुळे आता काही झालं तरीसुद्धा आपल्यामध्ये फरक पडणार नाही, पण मी सांगेन त्याच पूर्व दिशा आहे, असं देखील सरकार आता बोलू लागते. त्यानंतर आता सरकार जो आहे तो फोन सरकारचा कान्हा कट करतो. त्यानंतर आता खिशातना जेव्हा त्याने आता ते काढलेलं असतं तेव्हा तो बघू लागतो. त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की नाही, काही झालं तरीसुद्धा या सगळ्याचा शोध घ्यायला हवा. ही त्या बाईचीच जी गोधडी आहे ती आहे आणि त्या गोधडीच्या बद्दल तो आता विचार करतो आणि ठरवत असतो की कुठेतरी ना काहीतरी मिस्टेक होते, पण या सगळ्याचा शोध घ्यायचा असं देखील आता कान्हानं ठरवलेलं असतं. आणि त्यामुळे आता कान्हा त्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असतो. तेवढ्यातच ना इथे सखी जी आहे ती मात्र आता कान्हाबद्दल खूप चांगलं बोलत असते. तर काकासुद्धा तिला म्हणत असतो की चला फायनली तुला कुठेतरी कान्हाबद्दल चांगलं वाटायला लागले ना, ह्यातच सगळं आलं. म्हणजे मीही तुला समजवायचा प्रयत्न केला, पण प्रत्येक गोष्ट समजवण्यानेच कळते असं नाही ना. म्हणजे तू सुद्धा त्याला एकदम जवळून बघितलंस, आज तुला त्याचा जो स्वभाव आवडला, हळूहळू सगळ्याच गोष्टी आवडतील आणि सगळं काही ठीक होईल. मग तर झालं ना, मग तू कान्हाच्या प्रेमात पडली आहेस, मग आता तिकडे गेल्यानंतर तू तुझ्या आईला मिस नाही करणार का? आई? कोणती आई? जी आई मला कधीच मानत नाही आणि ती मला मुलगीच मानत नाही आणि मी काय इतका विचार करत बसली आहे, असा देखील विचार ती मात्र आता करत असते. आणि ती आता या सगळ्याबद्दल बोलत असते. ती जर माझ्या आई असली असती ना तर तिने माझ्या बाबतीत लग्नाचा इतका गोंधळ गडबड घातलीच नसती. त्याचसोबत मला न विचारता साखरपुडाच केला आहे आणि त्याचसोबत आता लग्नाचं सुद्धा डिस्कशन. ही जर माझी आई असली असती तर तिने असं सगळं काही केलंच नसतं, असं देखील आता सखी जी आहे ती काकाला बोलत असते. दुसरीकडे सरकारने ही गोष्ट ऐकलेली असते आणि सरकारने आता ठरवलेलं असतं की हिचं लग्नसुद्धा पटापट आवरून टाकायचं, कारण कान्हाला सुद्धा आता लग्नाची घाई झालेली असते. तो अगदीच गुडघ्याला बाशिंग बांधतात तसं अगदी बाशिंग बांधून तयार असतो. त्यामुळे आता इकडे मात्र जो खरं तर विकी असतो ना, त्याने आता पुरुषोत्तमला कॉल केलेला असतो आणि विकी पुरुषोत्तमला सांगत असतो की आज माझं काम झालं नाही, पण आता असंच मी सोडणार नाही आहे. त्यांना असं वाटत असेल की मी असंच सोडून देणार आहे, पण त्या कान्हाला कधीही काही झालं तरी सखीचा होऊ देणार नाही, कारण सखी ही फक्त माझी आहे आणि सखीसोबतच मी लग्न करणार आहे, असं तो पुरुषोत्तमला सांगतो. पुरुषोत्तम म्हणतो की अरे तुला काय वेड लागले का? अरे त्या दोघांचा साखरपुडा झाला आहे, त्यांचं लग्नही ठरलेलं आहे आणि तू आता काय बोलतोयस?
विकी सांगत असतो की माझा निर्णय पक्का आहे, जर सखी माझी नाही तर कोणाचीच नाही. लग्न कधी आहे तेवढं फक्त सांगा. ऐन लग्न मंडपातून नाही ना तिला गायब केलं तर बघा, कारण ती फक्त माझी आहे आणि माझीच राहणार आहे, त्यासाठी मी काहीही करेन असं देखील आता तो म्हणत असतो. दुसरीकडे मात्र आता कान्हा जो असतो त्याचा मित्र त्याला भेटायला आलेला असतो आणि साईबाबांच्या पालखीतला प्रसाद तो त्याला देत असतो. कान्हा त्याला म्हणत असतो की अरे आज अचानक कसं आलास आणि काय झालंय? तर अरे साईबाबांची पालखी आली होती, त्याचाच प्रसाद आहे, हा हा आगे. आणि साईबाबांचा प्रसाद म्हटल्यावर कान्हासुद्धा खूप जास्त खुश होतो. आणि त्यानंतर कान्हा आता म्हणत असतो की मी जरा ना सरकारकडे गेलो होतो, थोडं लग्नाचं बोलायचं होतं ना, म्हणून त्यांनी अचानकपणे अर्जंटमध्ये कॉल केला होता आणि त्याचसाठी मी गेलो होतो असं देखील आता म्हटलं जात असतं. त्यानंतर कान्हा आता पुन्हा एकदा त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो, कारण कान्हाला ना कुठेतरी काहीतरी चुकते असं वाटत असतं. आणि त्याच वेळेला तो एकटक त्या अंगठीकडे पाहत असतो, जी अंगठी आता त्याच्या बोटामध्ये सखीनं घातलेली असते आणि त्या अंगठीकडे तो एकटक निरखून पाहत असतो. त्यामुळे तो आता हळूहळू का होईना तो सुद्धा सखीच्या प्रेमात अखंड बुडालेला असतो. त्यामुळे त्या अंगठीकडे पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळं स्माईल येतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं अर्जंटमध्ये सरकारने सगळ्यांना बोलवलेलं असतं आणि त्याचबरोबर कान्हासुद्धा तिथे असतो. तर कान्हा बोलतो की काय झालं आहे, अचानक का बोलवलं? त्यावेळेला आता सरकार सांगू लागते की काय ना आपल्याला लग्न करायचं आहे आणि परवाचाच मी मुहूर्त बघितला आहे, परवाच तुमच्या दोघांचंही लग्न होईल. आता सरकार बोलते. सरकारने असं बोलल्यानंतर कान्हाला जबरदस्त धक्का बसतो. कान्हा तर आता पाहत राहतो. पुरुषोत्तम लग्नाबद्दल विकीला फोन करून सांगतो. तर विकी सांगतो की आता काही झालं तरी या लग्न मंडपातून मी त्या सखीला गायब करणार आहे. सखीला गायब केल्यावर कान्हा कसं लग्न करतो हे मी सुद्धा पाहतो असं देखील विकीने आता म्हटलेलं असतं. विकीचा आता सखीला किडनॅप करण्याचा डाव असतो. दुसरीकडे मात्र आता सखी आणि कान्हामध्ये खूप जास्त जवळीक आलेली असते आणि त्यामुळे आता दोघंही जण एकमेकांच्या अगदी जवळ असतात. कान्हा जेव्हा पडणार असतो तेव्हा सखी त्याला सावरते आणि त्याच वेळेला सखी त्याला म्हणते की आज मी तुला सावरले, उद्या तू मला सावरशील, असंच आपलं प्रेम वाढत जाईल असं देखील ती आता म्हणत असते. त्यावेळेला आता कान्हासुद्धा तिच्याकडे पाहत राहतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि त्याचसोबत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.